पंढरपूर मतदारसंघाचा निकाल धक्कादायक लागलाय. ईव्हीएम घोटाळा झाला आहे अशी भूमिका आता मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी घेतली आहे. याबाबत मनसेने निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे व्हीव्हीपॅटमधील स्लिप मोजणीची मागणी केली होती, मात्र मनसेची मागणी फेटाळली. अशा परिस्थितीत मनसे आता उच्च न्यायालयात इव्हीएम मशीन बाबत आणि व्हीव्हीपॅट मशीनच्या स्लिप मोजणीबाबत धाव घेणार आहे. त्यामुळे राज्यातील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट बाबत मनसे न्यायालयात न्याय मागणार असल्याचं मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी सांगितलंय.
नाही, निश्चितपणे हा घोटाळा आहे शंभर टक्के, कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कसल्याही प्रकारचं काम नव्हतं, त्यांच्या उमेदवाराचं कसल्याही प्रकारचं काम नव्हतं. या मतदारसंघातली जनता भारतीय जनता पार्टीला त्रस्त होऊन गेली होती, वैतागून गेली होती. गोरगरीब सर्वसामान्य लोक या ठिकाणी अतिशय त्रस्त झाले होते आणि एवढ्या अडचणीतनं दिवस काढत असताना भारतीय जनता पार्टीला एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये मतदान होतंच कसं, याचा मला पडलेला प्रश्न आहे. कारण गेले पंधरा वर्ष झालं मी जनतेत आहे, गेले तीन चार वर्षापासून जनतेच्या प्रत्यक्ष संपर्कात आहे, रोज जनतेच्या माझ्यासमोर प्रतिक्रिया येत होत्या. याच्यावरनं शंभर टक्के माझी खात्री झाली आहे की हा ईव्हीएम घोटाळा आहे.
तुम्ही सगळे एकत्र लढताय का मग न्यायालयामध्ये?
ना आता या ठिकाणी मी तर उच्च न्यायालयात जातोय, ज्यांना ज्यांना या बाबतीत ईव्हीएम घोटाळा झाला या बाबतीत शंका आहे त्या सर्वांनी या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये सगळ्यांनीच याचिका दाखल करण्यावर दाद मागणं गरजेचं आहे. मी तर उद्याच्या उद्या या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करणार आहे.